79व्या स्वातंत्र्य दिनाचा राज्यातला मुख्य शासकीय सोहळा आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातील जनतेला संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देश आणि राज्याच्या प्रगती, सुरक्षा आणि आत्मनिर्भरतेवर भर दिला आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताचं सामर्थ्य दाखवून दिलं आहे. त्यामुळे नवा भारत आता गप्प बसणार नाही हे जगाला समजलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भारत आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि हा विकासाचा प्रवास आता कोणीही थांबवू शकत नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आपल्याला जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान भारतात आणायचं आहे, मात्र त्याचवेळी स्वदेशी संसाधनांचा जास्तीत जास्त वापर करून आत्मनिर्भरतेचा नाराही आपल्याला द्यावा लागेल, असं ते म्हणाले. राज्याच्या विकास कामांबद्दल बोलताना मुख्यमंत्र्यांनी निर्यात, स्टार्टअप, सेवा उद्योग आणि गुंतवणुकीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं सांगत आगामी काळात महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मध्ये विकसित महाराष्ट्राची भर टाकण्याकरता आपलं कार्य सुरू केलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की आज भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते, त्यापैकी 40% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आपण आलेली बघितली. महाराष्ट्र हा देशाच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेला नेतृत्व देईल.